14 सुटला, एक सोडण्या यजमान, एकानं सोडला आणि एकानं काय सोडला नाही. जाग्यावरतीच गिरकी घेतली आणि गाडी बाद झाली. पड्याल चार गाड्या पाहत आहेत आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती यकामकर, 4 नंबरवरती महाराष्ट्र राज्य आणि तिकडे 5ला आदत पळतंय कात्रजकरांचं. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई कालिका माता प्रसन्न धारपुडी पैलवान कृणाल पवार एकंबे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. दारपुडीकरांचा हातूत किंग पिस्टन पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी माऊली पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. सोन्या ड्रायव्हर खटावकर आणि गाडी सीमेला पात्र माऊली आणि पिस्टनची गाडी. या मधनं पळणार माग 15 वाळा आहे. एकला भरणा जोगेश्वरी प्रसन्न अपसिंगे, दोनला संत बाळमा.